हॅलो
हॅलो.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
ताई मला अनुभव सांगायचा आहे हो.
हा. अच्छा, अ, कुठून बोलताय ताई?
मी कोल्हापूरमधून बोलते.
ओके. अ, तुमचं नाव शेअर करायला आवडेल का ताई?
नाही हो.
ठीक आहे ताई. अ, काय अनुभव आला ते सांगाल का ताई थोडक्यात?
मला ना मला स्वतःला पण अनुभव आला होता, म्हणून मी तोच अनुभव माझ्या नातवासाठी केलेला आहे ताई.
हं. अच्छा, अरे वा. अ, नात नातू किती वर्षाचा आहे तुमचा?
अं, तो तसा आहे आता दुसरीला,
अच्छा.
आठ वर्षाचा आहे. त्याला ना ताई सारखा सर्दीचा त्रास, कफचा त्रास, खोकला सतत सतत इन्फेक्शन व्हायचं त्याला.
अच्छा अच्छा. हा. ओके. हा. बर.
आणि वर्षातून मला वाटतं तो दोनदा तरी दवाखान्यात ऍडमिट असतोच आठ आठ दिवस.
अरे बापरे. मग तुम हं.
मग असा हा मग माझ्या मनात आलं की मला अजितदादांच्या तोडग्याने फरक पडतो, म्हटलं नातवावर जरा प्रयोग करून
हं. हा, बरोबर. बरोबर बरोबर, खूप फरक पडतो.
म्हणून मी तो प्रयोग केला.
अच्छा.
मी त्याच्याच गाव, तो माझ्याजवळ राहत नाही ना तो, कारण मुलगा नोकरीला असल्यामुळे दुसऱ्या ठिकाणी राहतो कराडला.
हा.
मग मी तिथे गावी गेले आणि सोमवार होता, त्याला म्हटलं तुझी जरा तुझी शाळा बघायची.
बर. हा. हा. हं, हं, हं.
आणि मी त्याच्या शाळेजवळ गेले.
बरोबर.
मी जाताना एक लोटा पाणी शेंट घालून घेऊनच गेले होते. त्याने विचारलं मला ही कशासाठी, म्हटलं जाता तिथं मंदिर आहे ना, आपण जाऊयात तर.
हा. हं, हं. बरोबर.
मग मी गेले शिव मंदिरात गेले, कॉलेजमध्येच मंदिर आहे, तिथं आतमध्ये गेले गिरच्या.
बर.
आणि त्या मुलाला म्हटलं बाळ हे पाणी हातात धर आणि मी सांगते तसं बोल.
हं.
शिव मंदिरात हा मी सांगते तसं बोल.
अच्छा. हा, हा.
मी हात धरलं त्याचा, त्याच्या हाताला हात लावला आणि महादेवा माझी दोन ऑपरेशन झालेले आहेत, मी सतत सर्दी खोकला आणि कफन आजारी असतो, मला नॉर्मल ठेव, मला तू कोणताच आजार द्यायचं नाहीस असं म्हण.
हा. हा. हं. हं. हा. बर.
आणि ते पाणी म्हटलं जल सोड पिंडीवर, तो सोडत राहिला, एक सोडत राहिला आणि म्हणला पण त्यानं जल सोडत राहिला आणि जे वाहत जातं ना ते पटकन तांब्यात पाणी धरलं.
अरे वा. हा. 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 हा.
पिंडीवरून जे वाहत जातं ना ते पाणी मी अडवलं, थोडंसं धरलं आणि मग त्याला पुन्हा हात जोडून ओम नमः शिवाय म्हणायला लावलं.
हं, हं. हा.
जेवढं होतं तेवढं म्हण म्हटलं, अकरा एकवीस वेळा त्यानं म्हटलं.
हा. हो.
मग ते पाणी मी जसं त्याला जिभेला लावलं, छातीला, पाठीला, डोक्याला लावलं, कारण त्याचं नाकाचं पण ऑपरेशन झालेलं आहे आणि त्याचा सुंता पण झालेला आहे.
हा. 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 हं, हं.
तिथं सगळं ते पाणी लावलं, म्हणजे जरा पूर्ण शरीरवर ते पाणीचा शिंतोडा शिंपडला मी.
बर. हा.
आणि खरं सांगायचं ताई म्हणजे एवढा फरक पडला, एवढा फरक पडला की किती सर्दीचा आणि खोकल्याचा माणूस त्याच्याजवळ बसला ना तर त्याला जराही इन्फेक्शन होत नाही.
हं, हं. हा. अरे वा, किती छान.
स्वतःची त्याची बहीणच दीड महिना सर्दीनं आजारी होती, ती त्याच्याजवळच बसली, पण मुलाला साधा खोकला सुद्धा आलेला नाही.
हां. हां. हं, हं.
आज तागायत खोकला नाही, सर्दी नाही, कसलंही इन्फेक्शन नाही.
बघा.
एवढा छान तो तोडगा आहे. काय केलं बघा ताई, मी तांब्याचा तांब्या पाहिजे, त्या तांब्याच्या तांब्यामध्ये दोन थेंब अत्तराचे टाकले, गुलाब अत्तराचे.
हं. हां.
तुम्ही गुलाब अत्तर टाका, चंदन अत्तर टाका, कोणतंही चालतं, पण अत्तर पाहिजे.
हं. हं.
फक्त दोन.
हे तोडगे तुम्ही अजितदादांकडून घेतलेलं ना?
हो, आजीदादांचा तोडगा मी केला तरी, आणि मला पण अनुभव आलेला होता, मी तो अनुभव शेअर केलेला आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणून मी नातवासाठी हा प्रयोग केला आणि नातवाला पण अनुभव आला.
हां, ओके. हं. अरे वाह! खूप सुंदर.
फक्त दोनच थेंब ताई मी अत्तर घातलं आणि ते पाणी पिंडीवर जल अर्पण केलं. नातू माझा तसं म्हटला, पाणी अडवलं, ते पाणी अंगावर शिंपडलं, जरासं त्याला जिभेला लावलं आणि आज तागाय त्याला सर्दी, खोकला, ताप नाही, अगदी ओके आहे बघा.
हं. खूप सुंदर, खूप सुंदर ताई. अ, नातू आहे का आता तुमचा तिथे?
खूप चांगला अनुभव आला ताई. दादांच्या तोडग्यात खूप ताकद आहे, काय सांगायचं तुम्हाला.
हो, हो. साक्षात दत्त महाराजांची प्रचिती आहे ती.
हो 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 हो.
बरोबर.
याच्यापूर्वी आम्ही कधी ऐकून माहित नव्हतं, पण आता म्हटलं चला सगळे करतायत, आपण पण करून बघू, म्हणून मी माझ्या स्वतःसाठी केला आणि नातवासाठी पण वापर केला.
हं, हं. हां.
आणि आता अजून जरा प्रयत्न चालू आहेत, बघू हळूहळू अनुभव येतील.
येणार, येणार ताई, नक्की येणार.
हो, आणि लहान मुलग्यासाठी केलाय ताई मी हा,
हां. तर ह्याला येऊ शकतो आणि हां.
आणि इतका फरक पडला. हो, खूप चांगला फरक पडलाय ताई, खूप म्हणजे खूप फरक.
नाही, बाकीचे पण तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये नक्की फरक पडणार फक्त.
हो हो ताई, हो हो बरोबर.
हो, हो, हो. बाकीच्यांसाठी काय सांगाल ताई तुम्ही? जे आपले ऐकणारे आहेत आता श्रोते, त्यांच्यासाठी तुम्ही काय मेसेज द्याल?
मला असं सांगायचं आहे, हो मला असं सांगायचं आहे ताई बाकीच्या सेवेकरांना की तुम्ही ऐकावं जनाचं, करावं मनाचं.
हां. हं.
कोण काय सांगतं, हा जरूर दवाखाना करा, पण एक ताई दादांचा तोडगा करत असताना आजारावर तुम्ही औषध बंद केलं पाहिजे, तरच तुम्हाला अनुभव येणार आहे.
हं. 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 हो. बरोबर. हं, हं, हं.
त्या मुलाचं पूर्ण आम्ही औषध बंद केलं, मी माझं पण पूर्ण औषध बंद केलं आणि म्हणूनच तो गुण आम्हाला आला.
हां. हं.
एक कुठला तरी मार्ग स्वीकारायचा, एक दवाखाना तर नाहीतर तोडग्यात तर.
बरोबर.
आणि म्हणून मला सेवेकरांना एवढं सांगायचंय, तोडग्यात खूप ताकद आहे, तोडग्याचा तुम्ही प्रयत्न करा, विश्वासानं करा, श्रद्धा ठेवा, मनापासून करा, तुम्हाला शंभर टक्के अनुभव येणारच.
बरोबर. हो. शंभर टक्के मिळणार, शंभर टक्के.
हो हो, ठीक आहे ताई, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हो.